आपल्या जमिनीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात आहे आणि ॲक्च्युली फॉस्फरस पण बऱ्यापैकी प्रमाणात आहे. फक्त तुमच्या कुठल्याही सॉईल टेस्टमध्ये तुमच्या फॉस्फरस दिसणार नाही, कारण सॉईल टेस्ट बोगस आहे, बोगस. सॉईल टेस्टमध्ये तुम्हाला त्याच गोष्टी दिसतात ज्या एक्स्ट्रॅक्टंट सोल्युबल आहेत, म्हणजे ज्या ॲसिड किंवा त्याच्या एक्स्ट्रॅक्टंट आहेत जे काही आहे त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होतात. जमिनीतला मॅक्झिमम फॉस्फरस हा अशाच फॉर्ममध्ये असतो जो अवेलेबल नसतो, मग कुठल्या तरी स्टेबल फॉर्ममध्ये गेलेला असतो. जमिनीत जीवाणू वाढवत नेलं तर जीवाणू त्या सॉफ्टरला, त्या फॉस्फरसला रिलीज करून तुमच्याकडे देतात. लक्षात आलं? पण तुमच्या सॉईल टेस्टमध्ये P2O5 मोजला जातो. P2O5 कधी असणार? फॉस्फरस कधी असणार आहे? जेव्हा तो अवेलेबल फॉर्ममध्ये, राईट? तर त्यामुळे सॉईल टेस्ट बकवास, बोगस आहेत. सॉईल टेस्ट करायची असेल तर फक्त ऑर्गॅनिक मॅटर किंवा ऑर्गॅनिक कार्बनसाठी करा किंवा pH बघायला करा, कारण हाय pHमध्ये वेगळं. आणि pH बदलायचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ॲक्वापॉनिक्सनी शेती सुरुवात केली बिना पाण्याची, बिना मातीची. तर माशाच्या विष्ठेवरून मी झाडं उगवायचो माझ्या घरी. तर ते करताना आणि मी जेव्हा गाईड म्हणून वाचत होतो ते त्यांनी सांगितलं होतं 7.2 pH ठेवायचं पाण्याचा. तर 7.2 pH ठेवताना ना त्याच्यामध्ये आम्ही ते pH बॅलन्सरचे टाकायचो, ॲसिडिक करा, बेसिक करा. मग त्याच्यात खूप मी रोज टेस्टिंग करायचो आणि त्याला परत 7.2वर आणायचो. रात्री झोपून उठलो की ते परत ॲसिडिक व्हायचं, रात्री झोपून उठलो की. ओके, असं वैतागून वैतागून 15 दिवसांनी मी म्हणलं नाहीच करायचं मला आता, बंदच करतो. म्हणजे नवीन नवीन सुरुवात होती. बंद केल्यानंतर महिनाभर तिथे आलो नाही. आधी मी रोज टाकी स्वच्छ करायचो, माशांचं विष्ठा बाहेर काढायचो, हे करायचो, सगळं करायचो. महिनाभर त्याच्यात भरपूर शेवाळं झालं होतं, भरपूर इथले तिथले किडे आले होते, हे आले होते, चतुर फिरत होते, त्यांनी अंडी घातली होती, डासांनी अंडी दिली होती, माशांना ते खात होते, मासे त्याला खात होते. सहज म्हणून पाण्याचा pH check केला, 7.2 होता.
नॅचरल.
समजलं? तर कधीही pH बदलायचा प्रयत्न करू नका मातीचा.
तो आपोआप तयार होईल.
मातीच्या pH प्रमाणे पीक बदला आणि आपोआप माती तुम्हाला जसं हवी तशी होते. आणि मातीला झाकून ठेवा, जीवाणू वाढवा, माझ्या एवढं तण तयार करा. माझ्याकडे तुम्हाला मग अशी म्हणलं माझ्याकडे तण कमी पडतंय, दाखवलं ना मी.
हो हो,
तर तण कमी पडतंय म्हणजे काय की अख्खी जमीन झाकली जाईल, कापल्यानंतर तण आडवं पडून झाकून जमीन पूर्ण झाकली जाईल, एवढं तण तुमच्याकडे पाहिजे. नसेल तर तळ एवढं तण वाढवा आणि जमीन बनवा.